नमस्कार. अनेकदा मुलं शाळेत जायचं नाही म्हणून रडतात. म्हणजे तीन चार वर्षाची मुलं सुरुवातीला जेव्हा शाळेत जायला लागतात तेव्हा हा प्रॉब्लेम येतोच, पण त्या पुढे सुद्धा काही मुलं शाळेत जायला तितकी उत्साही नसतात, कुरकुर करतात. त्यावेळेला नक्की मुलांच्या डोक्यात चालू काय असतं आणि अशा वेळेला आपण काय करायला हवं, याच विषयी आज आपण बोलणार आहोत डॉक्टर श्रुती पानसे यांच्याशी. श्रुती, तुझं मनापासून स्वागत. आत्ताचा जो विषय आहे त्यातला पहिला प्रश्न आपण अगदी लहान मुलांपासून सुरू करूयात. म्हणजे नवीनच पहिल्यांदाच शाळेत जाणारे किंवा आता खरं तर अलीकडे लवकरच डे केअर पण सुरू होतं, तर अशा नवीन जागी पहिल्यांदा जेव्हा मुलं जातात किंवा आपण घालतो कुठेतरी, तेव्हा त्या शाळेचं नाव जरी काढलं तरी रडायला लागतात मुलं.
हो. हो.
आणि मग पालक पण, आई-बाबा पण अस्वस्थ होतात की असं कसं सोडायचं मुलाला.
हं. <chuckles>
तर तेव्हा काय नक्की सुरू असतं मुलांच्या डोक्यात आणि काय आई-बाबांनी पण करायला पाहिजे?
हं. मुळात जेव्हा आई-बाबांना सोडून मुलं कुठेही बाहेर जातात, म्हणजे समजा आधी बागेत वगैरे जातात, पण तेव्हा आई-बाबा बरोबर असतात.
बरोबर.
पण आता आई-बाबा अजिबात नाहीयेत आणि आपल्याला दुसरीकडे सोडलंय.
हम्म.
तर यावेळेला त्यांच्या ब्रेनमध्ये एक इन्सिक्युरिटी निर्माण होत असते, की आपल्याला हे कुठे सोडलंय? ही सगळी अनोळखी जागा आहे, मला माहितीची पण नाहीये.
हम्म.
हे सगळे लोक कोण आहेत?
पहिल्यांदाच असं कुठेतरी एकटंच मूल गेलंय शाळेत.
हां, ही सगळी लहान मुलं कोण आहेत? हे माझं कोणी ओळखीचं नाही. ह्याच्यातनं त्यांना ती एक अँक्झायटी येत असते.
बरोबर.
आणि इन्सिक्युरिटी वाटत असते, की हे जे मला आई-बाबा सोडून गेलेत, हे परत न्यायला येतील ना?
हम्म.
इतकी सुद्धा त्यांच्या मनामध्ये काळजी दाटून येते.
आणि ह्याचं काय म्हणतात, तू म्हणालीस तसं ते सुरक्षित न वाटणं आणि त्यामुळे इतका बेसिक प्रश्न पण पडतो की आता म्हणजे हे सोडूनच गेलेत का काय, एवढंही वाटू शकतं.
सोड आणि परत येतील ना आपल्याला घ्यायला. पण जेव्हा अ, काही दिवसांनी त्यांच्या लक्षात येतं, की आई-बाबा आपल्याला इथे सोडतात, इथे आपल्याला कोणी काही त्रास देत नाही, कोणी काही करत नाही आणि आई-बाबा वेळेवर घ्यायला येतात.
बरोबर. बरोबर.
हे सगळं जेव्हा त्यांचं रुटीन बसतं, तेव्हा त्यांच्या हळू-हळू लक्षात येतं, की आता इथे धोका काही नाहीये आणि आता आपल्याला इथे सिक्युअर वाटतंय.
हम्म. हम्म.
मग सुरुवातीचे सगळे ते दिवस जातात आणि मग मूल तिथे आपोआप रुळतं आणि आपल्याला कळतही नाही की ते कधी रुळलं.
खरंय. पण हे आधी जाण्याच्या आधी किंवा सुरुवातीचे काही दिवस आई-बाबांनी आम्ही काही सांगणं गरजेचं आहे का की या संदर्भातलं?
हां, पहिलं म्हणजे की ज्या दिवशी तुम्ही सोडणार आहात, म्हणजे डे केअरमध्ये असेल किंवा शाळेत असेल, तर आधी थोडीशी त्या जागेची एक सवय करून घ्या. म्हणजे एकदा नुसतंच जाऊन या तिथे.
हम्म.
फक्त एक लक्षात ठेवायला पाहिजे की तुम्ही बरोबर असताना तिथे सिक्युअरच वाटणार आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही ज्या दिवशी सोडणार आहात त्या दिवशी त्याला इन्सिक्युरिटी निर्माण होणार आहे.
हो.
पर काही ठिकाणी असं असतं की पा पहिले दोन तीन दिवस मुलं बागेत आल्यासारखं खेळतात.
हम्म.
पण जेव्हा त्यांच्या चौथ्या दिवशी लक्षात येतं, की आपल्याला रोज इथे सोडणार आहेत, तेव्हा चौथ्या दिवशी एक असं वाटतं, की अ, आता नको, आता घरी जाऊया आपण किंवा रोज नको आपल्याला इथं यायला, असं वाटू शकतं.
हो. हं. हं. हं.
त्यामुळे जसे मूड स्विंग्ज होतात मोठ्यांचे पण, की कधी आपल्याला ऑफिसला जायला नकोसं वाटतं, कधी दुसऱ्या ठिकाणी नकोसं वाटतं, तसं मुलांचं पण होणार आहे.
हं. हो. म्हणून कधीतरी मूल उठून म्हणतं की आज नाही जायचंय मला.
आज नाही जायचं. हां.
बरोबर.
फक्त हे सगळं स्मूथली झालं पाहिजे.
हं.
म्हणजे समजा पहिल्याच दिवशी मुलाला असा अनुभव आला, मुलाला किंवा मुलीला, की असं सोडलंय आई-बाबांनी आणि गेट बंद आणि आता एकदम असं कट झाल्यासारखं, की हे एक जग वेगळं आहे आणि हे एक दुसऱ्याच जगात आपल्याला कुठेतरी आणून सोडलंय.
हां. हं.
अशाने मुलांमध्ये खरंच म्हणजे त्याच्या मा मानसिकतेवर परिणाम होईल इतकी अँक्झायटी त्याच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते.
बरोबर. हं. म्हणून मग काही-काही शाळा अ, असं पहिले काही दोन तीन दिवस किंवा काही वेळ आई-बाबा तुम्ही येऊन बसा आणि तेवढाच वेळ शाळा आणि मग हळू-हळू बाहेर थांबा.
हं. हां, बरोबर. हो. म्हणजे कसं, की मुलांना शाळेमध्ये मोकळेपणाने त्या फिरता पण येतं, शाळेतल्या ॲक्टिव्हिटीत भाग पण घेता येतो आणि आई-बाबा आहेत.
हं.
ते कुठेतरी दिसतायत आपल्याला.
हं.
<clears throat> याचं एक कनेक्शन पण राहतं.
हं.
त्यामुळे अ, ते स्मूथ होतं जरा मुलांचं काम.
हं. म्हणून हे ग्रॅज्युअली होणं गरजेचं आहे.
हळू-हळू हां.
बरोबर. आणि सांगणं पण आपण की अ, काय की आ, थोडाच वेळ मी सोडणार आहे किंवा मी येणार आहे किंवा हे.
हो, ही मनाची तयारी खूप छान करून घेतली पाहिजे.
हं.
म्हणजे आधी दोन तीन दिवसापासून, की आपल्याला तिथे जायचंय, मग आपल्याला तिथे अ, खूप खेळायचंय तुला तिथे, असं सगळं किंवा मी लहानपणी तुझ्या एवढा असताना मी पण कसे शाळेत जात होते, मग तिथे मला कशी मजा येत होती.
हं.
मग तिथे नवीन कोणीतरी ताई असतील, मावशी असतील, टीचर्स असतील, नवीन कोणीतरी असणार आहे, पण तुला तिथे मजा येणार आहे. अशी मानसिक तयारी आई-बाबांनी आधी करून घेतली आणि त्याला पूरक असं तिथे वातावरण मिळालं
बरोबर. तर हे सोपं होणार.
तर सोपं होईल. पण आई-बाबांनी तयारी करून घेतली आणि तिथे मात्र एकदम कट असं जर वातावरण तिथे असेल, तर आई-बाबांच्या पूर्वतयारीचा काही उपयोग होत नाही.
बरोबर. मग अशा वेळेला आपण ॲट लीस्ट त्या शाळेत किंवा त्या संस्थेत बोलू शकतो किंवा निदान विचारू तरी शकतो.
हां, बोलायला पाहिजे.
हं.
कारण प्रत्येक मूल रडणार आहे हे म्हणजे प्र बरीचशी मुलं रडतात, कारण का ते अँक्झायटी असते.
हो.
पण हे त्याही लोकांना माहिती हवं की हे जर ग्रॅज्युअली झालं तर मुलांच्या मानसिकतेवर गंभीर परिणाम नाही होणार.
बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक शाळेने खरं तर ही सुरुवातीला म्हणजे आई-बाबांचा हात हातात घेऊनच ग्रॅज्युअली सुरुवात करायला पाहिजे.
बरोबर, की आधी आई-बाबांना पण शाळेत बसू दिलंय आणि मग हळू-हळू आई-बाबा बाहेर आणि
बसू दिलंय हां. काही दिवस. पण आता समजा असा एक दिवस येणार आहे, की आई-बाबा नाहीयेत.
हो, ते रडणार. हो. आणि ते रडणारच आहे.
म्हणजे पहिले चार पाच दिवस, सहा दिवस झाले.
हो. हो.
मग ते रडणार आहे कारण ते त्यांना आई-बाबा दिसत नाहीयेत. पण तरीसुद्धा हा एक मधला मार्ग म्हणून काही दिवस आणि नंतर तुम्ही सोडून गेल्यावर सुद्धा रडवेलं होणं किंवा घरातनं निघतानाच म्हणणं, की "आई मला नाही जायचं."
हो. हं.
पण आपल्याला जेव्हा त्या संस्थेबद्दल खात्री असते, की नाही इथे माझं मूल सुरक्षित राहील. ही जी काही सेपरेशन अँक्झायटी आहे ही काही दिवसांची आहे.
बरोबर.
हे जेव्हा आपल्या मनाला पटेल त्यावेळेला अ, पालकांकडनं सुद्धा त्या संस्थेवरचा विश्वास एकतर दिसेल, की नाही माझं मूल इथे छान राहील.
हं. खरं आहे.
आणि दुसरीकडे तो विश्वास मुलांच्या समोर पण बोलता आला पाहिजे.
हां. बरोबर आहे.
की अ, तुला तिथे छान वाटणार आहे आणि तसं <chuckles> पालकांच्या देहबोलीतनं पण मुलांना जाणवलं पाहिजे.
हं. हो, हो. बऱ्याचदा आई-बाबाच थोडेसे घाबरलेले असतात, की हे नीट तिथे राहील का नाही किंवा कसं सोडू.
हं.
तर तू म्हणतीयेस तसं ते मूल पण ते कॅच करत असणार आहे, की आईच एवढी घाबरलेली आहे स्वतः, तर तिथे हो.
घाबरली आणि आपण बोलतो हां, समजा की तुला तिथे मजा येणार आहे, तिथे छान वाटणार आहे. पण आपला चेहरा मूल वाचत असतं आणि आपल्या चेहऱ्यावर जर जराही असा तो स्ट्रेस दिसला, की अ, सोडू का नको मी?
वेगळंच. हो.
किंवा माझ्याशिवाय राहील का नाही? तर मूल तो चेहरा वाचतं <chuckles> आणि मग बरोबर ते तिथे जाऊन बरोबर छानपैकी चेहरा रडवेला करून नको ना मला सोडू.
बरोबर आहे. हो. खरं आहे.
<chuckles>
हे मी पण कारण नक्की अनुभवलंय, की आपण ठरवलेलं असेल, की नाही हे छान आहे आणि मनातून स्वतःला वाटणं आणि तो विश्वास पास ऑन जर का आपण मुलाला केला, तर ते तेवढ्या कॉन्फिडेंटली जाऊ शकेल.
हो. अगदी बरोबर आहे. त्यामुळे ना हा दोन्ही दोघांच्याकडचा तो दोघांनीही ह्याचा विचार करायचा आहे. पालकांनी पण आणि शाळेनेही किंवा त्या डे केअरनी पण, की ही हा प्रवास आहे जो ना हा, हा स्मूथली झाला पाहिजे.
बरोबर. नक्की. बरोबर. बरोबर आहे. नक्कीच. अ, पुढे जाऊन जेव्हा आता ही हे आपण अगदी लहान मुलांचं म्हटलं.
हां.
हळू-हळू मुलांना शाळा ही संकल्पना पण कळते आणि ती मोठी व्हायला लागतात. काय सीनियर, ज्युनियर पुन्हा पहिली आणि त्याच्यानंतर पण. पण तरीसुद्धा बऱ्याचदा असं दिसतं, की काही-काही मोठी मुलं सुद्धा शाळेत जायला कुरकुर करतात.
हो. <chuckles> कितीतरी कारणं असू शकतात त्याची.
की नाही जायचंय किंवा काय. हां.
म्हणजे अगदी स अगदी लहानपणापासून किंवा सकाळी लवकर उठून की पोट साफ झालेलं नाहीये.
हं.
<clears throat> त्याच्यानंतर मला भूक लागली तर काय? तिथे माझ्याशी कोणी खेळलं नाही तर काय? किंवा त्या शिक्षक म्हणजे थोडी आपल्याकडे नाही म्हटलं तरी टीचरची भीती असते.
भीती. हो.
त्यामुळे <clears throat> त्यांनी मला समजून घेतलं नाही तर काय? अशा छोट्या-छोट्या भीती असतात या.
बरोबर.
आणि मग जेव्हा नवीन इयत्ताच बदलते, त्यावेळेला परत वर्ग बदलणार, शिक्षक बदलणार, मुलं बदलणार, मित्र-मैत्रिणी नवीन.
हो. मुलं पण कदाचित वेगळी असतात. हो.
त्यामुळे अ, नवीन ठिकाणी जाण्याची अँक्झायटी, तो छोटा स्ट्रेस हा असतो मुलांवर.
जो आपल्याला पण असतो खरं तर, की नवे नवीन ऑफिसमध्ये जायचंय किंवा काहीतरी वेगळं प्रोजेक्ट तर ते ती जी काही आपली अँक्झायटी असते तशी ती त्यांचीही असणार आहे.
तर हा सा हां. <chuckles> एक्झॅक्टली. ती मुलांना पण असतेच.
बरोबर. तेव्हा आपण काय करायला पाहिजे किंवा आपण काय ॲट लीस्ट बोलायला पाहिजे?
हो. म्हणजे मित्र-मैत्रिणींशी जुळवून घे.
हं.
किंवा उलट तुझे आधीचे मित्र पण राहतील आणि तुला नवीन पण मिळतील.
हं.
असा असा एक पॉझिटिव्ह अप्रोच तयार करायला पाहिजे.
बरोबर. शिक्षकांसंबंधी जर का भीती असेल, कारण काही-काही वेळेला असतं प्रत्येक इयत्ता बदलते, वेगळे शिक्षक येतात आणि काही कडक असतील, काही प्रेमळही असतील.
हो.
पण काही वेळेला जर का असं असेल, की भीती काही पालकांची पालक मुलांना रादर भीती वाटते, की अरे हे ओरडतील किंवा एक मध्ये आम्हालाच एक प्रश्न आला होता, की होमवर्क घरी नाही झाला तर ते मूल खूप घाबरलं होतं, की आता मला उद्या काय होईल, एकदम टेन्शन घेतल्यासारखं झालं.
हो. हो. हो.
तर अशा वेळेला आई-बाबांनी काय करायला पाहिजे?
हो. नाही, हे तर खूपदाच घडतं.
हं.
ही होमवर्क ह्या विषयाची भीती तर खूपच म्हणजे मला तर माझ्या लहानपणापासून पण आठवते.
हो.
अ, एक्झाम्सची भीती असू शकते किंवा अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भीती असतात. पण होमवर्कवर विशेषतः अभ्यास पण झालेले आहेत, की क कुठल्या प्रकारचे होमवर्क दिले जातात.
हं.
कुठल्या प्रकारचे द्यायला पाहिजेत, कुठल्या प्रकारचे नाही द्यायला पाहिजेत किंवा होमवर्क जर झाला नाही तर अ, नुसत्या भीती नाही तर पोटात ॲक्चुअली म्हणजे खरं-खरं पोटात दुखणं किंवा ताप येणं किंवा दुसऱ्या दिवशी परीक्षा आहे म्हणून शाळेतच जावंसं न वाटलं, ह्या सगळ्या छोट्या-छोट्या छोट्या कसल्या, या खरं तर मुलांच्या दृष्टीने विचार केला तर खूप मोठ्या भीती आहेत.
हो. हो. मोठा आहे. बरोबर.
त्यामुळे विशेषतः होमवर्क झालाच नाहीये म्हणून मग आई-बाबा काय करतात, स्वतःच आधी
हो.
म्हणजे मुलांचा होमवर्क इन्कम्प्लीट राहू नये किंवा प्रोजेक्ट इन्कम्प्लीट राहू नये म्हणून खूप आधीच काळजी घेतात, खूप खबरदारी घेतात.
हो. हं.
पण या सगळ्यात आपण मुलांचा होमवर्क करून घेऊ किंवा त्याची परीक्षेची तयारी करून घेऊ, सब प्रोजेक्टची तयारी करून घेऊ, पण मुलांनी पण आपलं आपलं करायला हवंय आणि त्यांना त्याच्यात ती सवयच लागत नाही बऱ्याच मुलांना, की आपण आपली जबाबदारी आणि आपण हे वेळेवर करायचंय.
करायचे. बरोबर. ती तशी सवय लावणं हे हे गरजेचं आहे म्हणजे.
ही हां.
आणि अशा वेळेला जेव्हा मूल भीती एक्सप्रेस करतंय किंवा सांगतंय, तेव्हा बऱ्याचदा असं होतं, की हे एवढं काय जाऊ दे, म्हणजे ते आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही आहोत.
हो.
तर तेव्हा निदान आई-बाबा म्हणून आपण काय व्हॅलिडेशन देणं गरजेचं आहे?
हो. हो, मुळात होमवर्क कर करणं खूप आवश्यक आहे वेळेवर.
हो.
नाही तर मग टीचरला तशी कल्पना दिली पाहिजे, की आज या-या कारणामुळे होमवर्क राहिलेला आहे.
हं. हं. मी बोलते असं म्हणून.
हां, मी बोलते किंवा मी चिठ्ठी देते असं.
बरोबर.
<clears throat> पण हळू-हळू मुलांना तेही कळतं, की आपलं आपण नाही होमवर्क करायचा, की आई चिठ्ठी देते दुसऱ्या दिवशी.
बरोबर.
त्यामुळे ह्याचा एक मध्य गाठूनच आपल्याला एक नीट टाईमटेबल आखूनच आपल्याला ह्या गोष्टी करायला लागतात, की होमवर्क आपल्याला कंप्लीट करायचाच आहे. हे दुसऱ्या दिवशी ते टेन्शन येऊ नये म्हणून का होईना आपण होमवर्क आपण कंप्लीट करूया.
बरोबर. ती सवय तशी आपल्याला अ, लावावी लागणार आहे.
हं. पण या याला जोडून मला असंही सांगायचं वाटतं, की टीचरनी म्हणजे शाळेने सुद्धा एका दिवशी मुलांना किती होमवर्क आपल्याकडनं दिला जातोय.
हो. बरोबर.
<clears throat> म्हणजे जर तीन-तीन विषयाचे होमवर्क एका दिवशी जर दिले असतील वेगवेगळे, तर मग ते होमवर्क नाही होणार आहेत कंप्लीट.
हं. हं.
हे टीचरनी पण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे दोन दोन विषयांचे होमवर्क असतील तर एक वेळ ठीक आहे, पण तीन चार असतील तर होमवर्क देण्याचा जो मूळ हेतू आहे मग तो साध्यच नाही होणार, कारण मूल आपलं पटापटा तसं कंप्लीट करून टाकणार.
बरोबर. काहीतरी करून टाकणार आहे. आणि असं जर का होत असेल तर आपण निश्चित म्हणजे निदान आपण जाऊन बोलायला तर हवं अ, शिक्षकांशी, शाळेशी एकत्र येऊन बोलायला हवं.
हां, काही पालकांनी एकत्र येऊन बोलायला हवं, की जसं अक्षरनंदनमध्ये एक पद्धत तुम्ही बघितली होती, की एका ताईंनी जर होमवर्क दिला असेल, तर तिथे त्या एका फळ्याच्या कोपऱ्यावर लिहितात, की आज होमवर्क दिलाय. म्हणजे गणित या विषयाचा होमवर्क दिलाय.
बरोबर.
म्हणजे मग तासावर येणाऱ्या इतर ताईंना कळतं, की या विषयाचा आज दिलेला आहे होमवर्क, तर मग किती द्यायचे पुढे असं.
बरोबर. शाळेनी पण ही समज ठेवणं गरजेचं आहे आणि पालकांनी जर का नसेल तर निदान एकत्र येऊन बोलणं तिथे जाऊन.
हं. हो, हो, हो.
आणि इतर सुद्धा ज्या भीती आहेत, म्हणजे तू मगाशी म्हटलंस तसं शिक्षकाचीच भीती वाटतीये किंवा मे बी वर्गातल्या इतर मुलांचीच भीती वाटतीये, असं जेव्हा मूल त्यामुळे मूल जायला नाही म्हणतंय तर तेव्हा सुद्धा वेळोवेळी बोलणं गरजेचं आहे त्याच्याशी.
मुलांशी बोलणं वे गरजेचं आहे.
हम्म.
मुलांना थोडं मनाने स्ट्राँग करणं पण गरजेचं असतं बऱ्याचदा.
हम्म.
कारण बुलिंग होतं बऱ्याच शाळांमध्ये, म्हणजे मुलांकडनं होतं किंवा टीचरकडनं तुलना होते.
बरोबर. हो.
तर ह्याच ही सगळं ओझी असतात मनावरची आणि याचा एक वेळोवेळी अ, शिक्षक आणि पालक यांनी एकत्र येऊन मुलांबद्दल बोलणं खूप आवश्यक आहे.
खरंय.
म्हणजे ते पेरेंट्स टीचर्स मीटिंगला होईलच असं नाही, पण ॲटलीस्ट सुरुवातीच्या काळामध्ये टीचर्सनी पालकांना हा वेळ दिला पाहिजे की तुम्हाला येऊन जर काही बोलायचं असेल तर बोला, आम्ही आहोत.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि हे सगळं आपण का करतोय, तर मुलांच्या मानसिकतेसाठी करतोय.
बरोबर आहे.
ती प्रक्रिया स्मूथली झाली तरच, म्हणजे मनावर जर कुठल्याही प्रकारचं ओझं असेल तर मूल तिथे तुम्ही कितीही भारी शिकवत असाल तरीसुद्धा तो काहीही ग्रास्प करू शकणार नाही, कारण त्याच्या मनामध्ये भीती आहे.
बरोबर.
त्यामुळे पहिली ही भीती, ही अँक्झायटी, हे स्ट्रेस हा गेला तरच त्या टीचिंग आणि लर्निंग प्र प्रोसेसचा त्याला उपयोग होणार आहे.
तू म्हणतेस तसं हे शाळेने विचार करणंही गरजेचं आहे आणि याच्यावर, कारण आपण फक्त अभ्यास आणि त्याच्यात पडणारे काय जे काय मार्क्स किंवा काय याचाच विचार करतोय.
हम्म. किंवा बऱ्याचदा मार्क्स कमी होतात मुलांचे आणि मग असं वाटतं की अरे मागच्या वर्षी ते इतके मिळाले छान, यावर्षी काय झालं?
हम्म. हम्म.
पण यावर्षी त्याच्यावर इतर काही दडपणं होती का, ह्याचा पहिला विचार झाला पाहिजे, मग बाकीचे विचार.
हम्म. खरंय. या संदर्भातलाच पुढचा प्रश्न मी विचारणार की मुलाला खरंच काही अ, ताण आहेत का हे समजून कसं करणार? कारण सगळीच मुलं एक्सप्रेसिव्ह असतील असं नाही.
हो.
बऱ्याचदा मूल घरी येतं इतके तास शाळेत जाऊन आणि मग आपण अ, काय मग काय झालं शाळेत, काय झालं, आणि ते मूल काही बोलतच नसतं तशा तऱ्हेने. तर शाळेतून आल्यावर जे काही आपला संवाद असणार आहे मुलाशी तो कसा असायला पाहिजे याविषयी सांगशील का?
हं. म्हणजे मुळात आल्याला काय झालं शाळेत हा प्रश्न नाही विचारला पाहिजे, की थोडंसं थोडंसं आधी त्याला त्या घरातल्या वातावरणाशी थोडं रुळू दे, थोडा एक पाच मिनिटं दहा मिनिटं तरी जाऊ दे.
हां.
मग अनेकदा असं होतं की मग मूल आपणहूनच सांगायला लागतं की आज ठळक काय झालं हे पहिलं सांगतं.
हं. हां.
त्यामुळे आधी त्याला बोलायला थोडा वाव देऊया आणि नंतर थोडे थोडे प्रश्न हवं तर विचारूया.
हं. हं.
पण पहिलं आधी त्याला एक्सप्रेस होऊ दे की काय झालंय. कारण मूल शाळा सुटल्यावर व्हॅननी बसनी घरी येतं.
हो.
त्या व्हॅन बसमध्ये पण काहीतरी झालेलं असू शकतं. त्यामुळे घरी एक स्मूथ वाटणं आणि आता रिलॅक्स वाटणं थोडं, आता मी आता सेटल हां झालं, तर पहिली भूक लागलेली असते, काहीतरी घडलेलं असतं.
सेटल होणं. हां. हो.
मग ते आधी सांगू दे आणि मग अभ्यास किंवा मग तो विषय काढा की आज काय झालं. किंवा असंही करता येईल की आधी आज तू आज तुमचं काय झालं हे पण तुम्ही सांगायला सुरुवात करू शकता.
हो, हो.
की आज माझ्या ऑफिसमध्ये काय झालं किंवा माझं माझ्या संदर्भात काय झालं.
हं.
मग तो संवादाला खरी सुरुवात होईल. <clears throat> नाहीतर मग अभ्यास काय झाला इथनं सुरुवात झाली की मग ते सगळं चुकत जातं पुढे.
किंवा बऱ्याचदा फक्त अभ्यासाबद्दलच बोलणं पण होत असेल. इतर काही गप्पा होतही नसतील काही-काही वेळेला, की आज काय अभ्यास दिला एवढंच फक्त.
हो. हो, हो. अगदी, अगदी. असं होतंच.
तर ती सवय लागणं किंवा त्याची काय म्हणतात ते अंग सहज होणं पण हे गरजेचं आहे. म्हणजे असं ठरवून पण होईल असं नाहीये.
हो, हो, हो. <chuckles> इमोशनली सेटल झालं, की मेंटली, इंटेलेक्चुअली सेटल व्हायला वेळ लागत नाही.
खरं आहे.
आधी इमोशनली सेटल झालं पाहिजे आणि हे आपण स्वतःच्या प्र स्वतःच्या उदाहरणावरनं पण लक्षात येऊ शकतं, की आपण कुठल्याही जागेवर आधी इमोशनली सेटल झालो, तर मेंटली आणि इंटेलेक्चुअली होतो.
बरोबर आहे. अगदी. हे हे खूप महत्वाचं मला वाटतंय. म्हणजे मूल शाळेत जाताना सुद्धा त्याची तिथे ते सेटल होणं आणि आल्यानंतर घरी पण ते सेटल होणं, हे सगळं अ, महत्वाचं आहे.
हो, हो, हो. हो.
खरं आहे, कारण एकूणातच हा मगाशी आपण म्हटलो तसं जॉबचं प्रेशर असतं, तसंच हे मुलांसाठी शाळेत जाणं ही एक प्रेशरचंच काम आहे.
नक् नक्कीच असतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं, की मूल शाळेत जाऊन मज्जा करतंय.
हो.
अगदी बालवाडीत का होईना, की ते खेळतंय, पण तरीसुद्धा त्याचं त्याचं एक काहीतरी ह्या सभोवतालच्या वातावरणाशी जुळवून घेण्याची त्याची एक एनर्जी जातीये तिथे, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
हो. खरं आहे. बरोबर.
म्हणजे आपण कुठल्याही बालवाडीत गेलो समजा, तर आपण साधारणपणे मुलांना ऑब्झर्व्ह केल्यावर पण लक्षात येतं, की कुणावर ताण आहे थोडा किंवा अ, प्रत्येक मुलाचं ह्याच्या संदर्भात वेगळं दिसतं हं.
हं.
म्हणजे काही जण ताण आहे म्हणून नुसतेच फिरतात.
हं.
मग असं आपल्याला वाटतं, की मजेत आहे की हा.
हो.
पण आत त्याला जुळवून घेण्याचा ताण असतो.
खरं आहे.
किंवा काही जण एखादंच खेळणं खेळतील, दुसऱ्या कुठल्या हा गोष्टीला हात लावणार नाहीत.
हं.
मग तेव्हा लक्षात येतं, की ते खेळणं त्यांनी जवळ धरून ठेवलंय, याचा अर्थ की ते अजून जुळलं म्हणजे ते अजून जुळवून घेतंय, अजून त्याला असं मोकळं वाटत नाहीये.
हं. मोकळं नाही. हं.
हे ते सिक्युरिटी म्हणून एक त्याचं त्याची एक वस्तू त्याच्याजवळ आहे.
हं.
काही जण तशी नसतात. काही जण थेट दुसऱ्यांशी गप्पा मारायला लागतात, बोलायला लागतात किंवा त्या टीचरला पण आपलंसं करून टाकतात.
हो.
त्यामुळे हे प्रत्येक मुलाच्या प्रमाणे बदलतं.
हं.
म्हणजे टीचरनी ऑब्झर्वेशन केलं तर हे त्याच्या लक्षात येईल, अ, तिच्या किंवा त्यांच्या लक्षात येईल की कुठल्या मुलांना अजून थोडी जास्त गरज आहे, कुठल्या मुलांना नाही आहे आत्ता गरज.
हं.
आणि मग ज्या मुलांना ती तशी गरज वाटतीये त्यांच्या पालकांशी आपणहूनच थोडंसं बोलणं.
हं.
हे प्रत्येक वेळेला पालकांनीच यायला पाहिजे असं नाही, कधी-कधी टीचरनी पण करायला पाहिजे.
खरं आहे.
पण तो ताण लक्षात घेतला अ, पालकांनी आणि शिक्षकांनी आणि तो अ, रिलीज करायला मदत केली, की काय झालं? मग कसं वाटतंय?
हं.
किंवा वेगळं काही करावंसं वाटतंय का? असे काही प्रश्न विचारले तरीसुद्धा मुलांच्या मनातलं अ, पालकांना कळू शकेल.
हं. हं.
अजून यातला एक असा मुद्दा आहे, की जेव्हा तुम्ही मुलांना घ्यायला जाता, त्यावेळेला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव कसे आहेत, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे मूल पटकन तुमच्याकडे येतंय का?
हं.
का ते असं रेंगाळत-रेंगाळत येतंय? तर इथनं आपण मुलांची देहबोली, त्यांचा चेहरा हे सगळं आपण वाचू शकतो आणि त्याच्यावरनं पण आपल्याला अंदाज येतो, की मूल इथे रुळलंय का नाही रुळलंय का अजून थोडा वेळ घेणार आहे.
हं, हं. बरोबर आहे. अगदी म्हणजे हे सगळे मुद्दे जे तू सांगितलेस ते तर अगदी मुलाचं काय ऑब्झर्वेशन थ्रू किंवा काही वेळेला संवादातून समजून घेणं आणि त्या दृष्टीने आपण काय करू शकतो याचा विचार करून शिक्षकांच्या, शाळेच्या मदतीनं ते कसं ईज आउट होईल हे बघणं, हे नक्की आपल्या हातात आहे असं वाटतं.
हं. हो. हं. आपल्या हातात आहे. हो, हो.
तू आज सांगितलं श्रुती त्याप्रमाणे अगदी लहान मुलांपासून ते मोठे मोठी कितीही झाली तरी म्हणजे बेसिक हेच आहे की काय मनात चाललंय हे निदान आपण त्यांच्याबरोबर म्हणजे एम्पथाईज करू शकलो तर त्याचा कुठेतरी फायदा होईल.
हं.
म्हणजे त्यातनं सोल्युशन किती निघेल, काय करू शकतो हे मला माहित नाही, पण निदान समजून घेण्याचा तरी प्रयत्न करूयात असं मला वाटलं. आणि अभ्यासाच्या पुढे जाऊन हे थोडंसं हेही महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
फक्त मार्क्स किती मिळत आहेत आणि अभ्यास होतोय का नाही यापेक्षा मूल शांत तऱ्हेने छान आनंदाने तिथे जात आहे का नाही आणि त्यासाठी काय करू शकतो हे बघणं, आईबाबांनी बघणं आणि वेळोवेळी शाळेच्या शिक्षकांच्या मदतीने हे कसं करता येईल.
हो. त्यातला अजून एक महत्त्वाचा भाग आहे, की कुठेही गेल्यावर रुळणं हा याला जे, जे आपण म्हणतो ना, तर ह्याला मेंदू मदत करत असतो. कारण आपल्या मेंदूमध्ये न्यूरोप्लास्टिसिटी नावाचा एक गुण असतो, की सुरुवातीला जरी सेपरेशन अँक्झायटी झाली, तरी त्याच जागेबद्दल नंतर आपल्याला खूप छान अ, इमोशन्स निर्माण होतात.
बर. बर. हम्म.
तिथे आपल्याला गेल्यावर छान वाटतं. तर हा न्यूरोप्लास्टिसिटीचा पण एक खूप मदत होते आपल्याला या सगळ्यात.
ओके. म्हणजे अ, कशा ह्यानी तू म्हणतीयस ते की आत्ता आपण म्हणजे जिथे मी पहिल्यांदा मूल जर का तिथे गेलंय आणि तिथे ते अ, नाही तेवढं कम्फर्टेबल आहे, पण हळूहळू नंतर मग ते त्याला ते छान वाटू शकतं, वाटायला लागतं आणि ते सेटल होतं.
हां, हां. छान मग. एक्झॅक्टली आणि या सगळ्या प्रक्रियेला मेंदू मदत करतो.
बरं. आणि त्याच्यासाठी हे चांगले फक्त अनुभव आणि अ, चांगलं वातावरण महत्वाचं.
महत्त्वाचं तेच आहे. त्याला पहिले तिथे चांगले अनुभव आले पाहिजेत. कट झाल्याचा अनुभव आला तर ती सगळी प्रोसेस थांबू शकते.
बरोबर.
आणि मूल रिव्हर्स येतं, की मला इथंच नाही, मला कुठेच जायचं नाही.
हं. शाळा ह्या विषयाबद्दलच मग ते नकोच, ही काय कुठलीच नको असा एक ती इमेज तयार होऊ शकते.
हं. हां, असं होतं आणि अशा खूप केसेस आपण बघितलेल्या आहेत, की कुठेच नको मग मला तुम्ही कुठेच सोडू नका.
अगदी.
तर असं होऊ नये म्हणून ते पहिले सगळे दिवस फार महत्त्वाचे आहेत.
बरोबर आहे. खरंय. त्यासाठी त्यामुळे आपण शाळा निवडताना पण किंवा शाळेबरोबर बोलणं आणि तो संवाद तिथे महत्त्वाचा आहे.
अगदी.
Yes. Thank you so much Shruti. आज खूप महत्त्वाचे आणि काही काही मुद्दे असे छोटे छोटे मिळाले की ज्याच्यावर विचार करून नक्कीच काहीतरी करता येऊ शकेल. प्रत्येक मूल तू म्हणालीस तसं वेगळं आहे, त्यामुळे त्याला काय वाटतंय हे समजून घेऊन जर का आम्ही म्हणजे आईबाबांनी शाळेशी किंवा शिक्षकांची मदत घेऊन हा अनुभव सहज कसा होईल याकडे लक्ष दिलं तर त्याचा मुलांना फायदा होईल असं वाटतंय.
अगदी.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रपालकांबरोबर सुद्धा शेअर करा. आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.